नमस्कार. श्रावण महिन्यात आपण रोजच गोडाधोडाचे पदार्थ बनवत असतो. त्यातलाच एक haldichya panatil patolya. नागपंचमीला पातोळ्या किंवा नेवऱ्या बनवतात. आज आपण पातोळ्या बनवूया आणि वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा तूप घातलं आहे, त्यामध्ये एका नारळाचा चव घातला आहे आणि त्याचबरोबर नारळाच्या पाऊणपट गूळ घालूया. गूळ आणि खोबरं एकत्रच घालायचं आहे आणि ढवळून एकजीव करायचं आहे. त्यातलं पाणी सुकलं की त्यामध्ये अर्धा चमचा जायफळ घालू आणि अर्धा चमचा वेलची पूड घालूया. आता हे सारण मिक्स करून एका बोलमध्ये काढून घेऊ. आता पातोळ्यांसाठी आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तर पीठ आता भागवायला घेऊया. गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे आणि त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण म्हणाल तर जेवढं आपण पीठ घेतलं आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी जास्त झालं तरीही पातोळ्यांना चालतं. यात चवीपुरतं मीठ घातलं. आता पाणी उकळायला लागेल, त्याआधी आपल्याला पाण्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि हे तांदळाचं पीठ घालून आपल्याला हे व्यवस्थित स्टर करून घ्यायचं आहे. पीठ आणि पाणी एकजीव झाल्यावर 5च मिनिटं फक्त झाकून ठेवू आणि नंतर हे परातीत काढून घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात लावून गरम असतानाच हे पीठ आपल्याला छान एकदम मळून घ्यायचं आहे. आता पातोळ्या करायच्या आहेत, त्या उकडण्यासाठी आपल्याला एक मोदक पात्र गॅसवर ठेवायचं आहे. त्यामध्ये पाणी घातलं आहे. पातोळ्या होईपर्यंत पाणीही गरम होईल आणि ह्या पातोळ्या आपण हळदीच्या पानांमध्ये करणार आहोत. तर मला मिळालेली पानं ही मोठी होती म्हणून मी एका पानाचे 2 भाग केलेत आणि हे गोल कापून घेतलेत. पानं ओलीच आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यावर एक लिंबा एवढा गोळा ठेवून पाण्याच्या हाताने तो पसरून घ्यायचा आहे असा आणि त्याच्या एका बाजूला आपल्याला हे सारण ठेवायचं आहे. सारणही व्यवस्थित पसरल्यानंतर ह्या पानाची घडी घालायची या प्रकारे आणि ह्या पिठाच्या कडा व्यवस्थित चिकटवून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपली पातोळी तयार झाली. आता दुसऱ्या पानावर आपण पीठ पसरवून घेऊया. बोटाने दाबत पीठ व्यवस्थित पानभर पसरवून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावर हे चून ठेवायचं आणि अशी घडी घालून आपण व्यवस्थित सगळ्या बाजूनी कडा चिकटवून घ्यायच्या आहेत. या प्रकारे आपण पातोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत.
आता पातोळ्यांसाठी लागणारं पीठ हे आपण मोदकांसाठी वापरतो तेच घेतलेलं आहे. म्हणजे तांदूळ जे घरामध्ये असतील आपल्या जुने तांदूळ थोडे, ते धुवून घ्यायचे आणि कपड्यावर पंख्याखाली छान वाळवून घ्यायचे आणि नंतर चक्कीवर दळून आणायचे आहेत. मी आंबेमोहोर तांदूळ वापरला आहे, बासमती तांदूळ वापरला तरी चालतो आणि कुठलाही तांदूळ वापरला तरी हळदीच्या पानांचा सुगंध हा खूपच छान येतो. अशा प्रकारे आपण सगळ्या पातोळ्या करून घेऊया. कोकणामध्ये सगळे पदार्थ हे गूळ, खोबरं आणि तांदळाचेच बनवलेले असतात, पण करायच्या पद्धती थोड्या थोड्या वेगळ्या असतात. ह्या पातोळ्या आहेत त्या झटपट होतात आणि चवीलाही उत्कृष्ट लागतात. मोदक करायला आपल्याला वेळ लागतो, पण पातोळ्यांना झटपट होणार आहेत. तर ह्या नागपंचमीला तुम्हीही ह्या करून पहा. आता आपल्या पातोळ्या झालेल्या आहेत. आपण मोदक पात्रामध्ये उकडायला लावूया. हे पहा, पाणी उकळलं आहे. आता आपण पातोळ्या मोदक पात्रामध्ये उकडायला लावूया आणि या 15 ते 20 मिनिटं उकडून घ्यायच्या आहेत. आता मी दुसऱ्या मोदक पात्रामध्ये बाकीच्या पातोळ्या लावून घेते, म्हणजे आपल्या सगळ्या पातोळ्या एकाच वेळी उकडून होतील. ह्या पहा, छान पानांची डिझाईन आली आहे त्यावर. आपल्या पातोळ्या तयार आहेत. गरम गरम पातोळ्या खायला देताना अशामध्ये कापायच्या आणि एक चमचा तूप वरून घालायचं आणि सर्व करायचं. झटपट होणाऱ्या आणि अतिशय चविष्ट अशा ह्या कोणीही सहज करेल इतकी सोपी रेसिपी आहे. कोकणामध्ये सणासुदीला केल्या जाणाऱ्या पातोळीची ही पारंपरिक रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण त्याआधी तुम्हाला येत्या नागपंचमीला हा पदार्थ करून पाहायचा आहे. परत भेटूया आपण एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.